नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी कर्मचाऱ्यांचे दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात येणार आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत ते पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सदर धरणे आंदोलन हे सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आयोजित करण्यात आले आहेत. सदर धरणे आंदोलन हे राज्यव्यापी असून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळ सत्रात दोन तास कर्मचाऱ्यांकडून धरणे आंदोलन करण्यात येणार आहेत. कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित बाबीवर राज्य सरकारकडून उदासीनता दिसून येत असल्याने सदर धरणे आंदोलन आयोजित करण्यात येत आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यामध्ये सुधारित निवृत्तीवेतन योजना अंमलबजावणीबाबतचे विस्तृत पद परिपत्रक तात्काळ निर्गमित करण्यात यावे, तसेच पी एफ आर डी एचा कायदा रद्द करण्यात यावा, फंड मॅनेजरकडे संचित करण्यात आलेली रक्कम ही संबंधित राज्य सरकारकडे परत करण्यात यावी. त्याचबरोबर EPS पंच्याण्णवनुसार असणाऱ्या वर्गदारांना परिभाषित पेन्शन संबंधी राज्य सरकारला परत करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या नियमित करण्यात यावेत. त्याचबरोबर आठवा वेतन आयोग संदर्भात सुधारित वेतनस्तर बाबत केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात यावा. त्याचबरोबर राज्यातील सार्वजनिक क्षेत्रातील खाजगीकरण रद्द करण्यात यावेत. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये कॅशलेस उपचार मिळणेकरिता सुविधा उपलब्ध करून देण्यात यावे. याशिवाय जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यात यावी. याशिवाय वाहनचालक पदावरील पदभरती बंदी तात्काळ उठवण्यात यावी. अशा प्रमुख मागण्याकरिता दिनांक सहा मार्च रोजी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहेत.